संत गाडगेबाबा महाराष्ट्रातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. संत गाडगेबाबा यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेनगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर तर आईचे नाव सखुबाई झिंगराजी जानोरकर असे होते. संत गाडगेबाबा यांना गोदडेबाबा किंवा गाडगे महाराज असेही म्हणत. डोक्यावर खापराच्या तुकड्याची टोपी, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच, एका हातात झाडू, दुसऱ्या हातात मडके असा त्यांचा वेश असे. गाडगे महाराज हे संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानीत. गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले समाजसुधारक होते. देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी-पुराणे, मंत्र-तंत्र, देवदेवस्की, चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली. देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला. समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना स्वच्छता आणि चारित्र्य याची शिकवण गाडगेबाबा देत असत. गाडगे महाराजांनी कीर्तनाद्वारे लोकजागृतीचा मार्ग अवलंबला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे गाडगे महाराजांचे आवडते भजन होते.
रंजल्या गांजल्यांची सेवा हीच त्यांची देवपूजा होती. एक थोर समाजसेवक व क्रांतिकारक राष्ट्रीय संत, ज्यांनी प्रत्यक्ष हातात झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र संपूर्ण देशाला दिला. 8 फेब्रुवारी 1952 रोजी श्री गाडगे महाराज मिशन स्थापन करून महाराष्ट्रभर शिक्षण संस्था व धर्मशाळा स्थापन केल्या. विदर्भातील ऋणमोचन येथे त्यांनी लक्ष्मीनारायणाचे मंदिर उभारले व नदीवर घाटही बांधला. स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत स्वच्छ गावांच्या ग्रामपंचायतींना गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार दिला जात असे. आचार्य अत्रे गाडगेबाबांबद्दल म्हणतात, सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात, तर गाडगेबाबांना पहावे कीर्तनात. अशा थोर राष्ट्रसंताचे 20 डिसेंबर 1956 रोजी अमरावतीजवळ निधन झाले.